आज 7 महिने आम्ही सगळेजण बाहेर आहोत. आम्हाला भाडं भरणं आता ना सगळ्यांच्याच नाकीस नऊ आलेलं आहे. करावी लागली. आमची लाईट काढण्यात आली. आमची बिल्डिंग जेव्हा खाली करायला सांगितली, प्रेशराईज करण्यात आलं, लाईट काढून देण्यात आली.
एकटीच राहते. मला तर मुली माझ्या लग्न करून गेल्या, मी एकटी राहते इथे. आता ते पैसे भरायचे म्हणजे मला किती त्रास आहे, कुठून पैसे गोळा करणार?
आम्ही पोलीस केस करायला गेलो, आम्हाला तिथेही आम्हाला सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ आमचा जातोय, आमचा पैसा जातोय, आम्हाला मालकाकडून सहकार्य काहीच मिळत नाहीये.
पैसा जातो.
इकडचे जे लोकल जे अधिकारी आहेत ते लोक फक्त आम्हाला फक्त पुढे ढकलतात, पण शेवटी तात्पर्य आम्हाला काहीच.
नमस्कार, आज आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. वसई विरारमध्ये असे खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेले आहे, ज्याच्यामध्ये बिल्डर हा नागरिकांसोबत धोकाधडी करतो. त्याच्यामध्ये आज विरार पूर्वेला देखील अशीच एक घटना घडलेली आहे. जानेवारीच्या 2024मध्ये हे प्रकरण सुरू झालं. फेब्रुवारीमध्ये आपण आपल्या मागे पाहू शकता, ही जी पत्रा लावली आहे त्याच्या मागे एक चाळ होती पागडी सिस्टममध्ये, ती तोडण्यात आली आणि तोडण्यात आल्यानंतर त्यांना काही पैसे घेऊन मी तुम्हाला एक असं घर देतो अशी स्वप्न. आज माझ्या मागे जी काही लोकं उभी आहेत या सगळ्या लोकांनी आपापल्या चांगल्या घराचं स्वप्न पाहिलं, परंतु आज आपण बघू शकता ही लोकं ज्या परिस्थितीमध्ये आहेत ती बाहेर दरदर भटकत आहेत, फक्त ह्या आशेने की आज ना उद्या या जागेवरती त्यांचं घर बनेल. परंतु वसई विरारमध्ये जे चांगलं करेल तो बिल्डरच काय, या वसई विरारमध्ये बिल्डरांना धोकाधडी करून फक्त पैसे कमवायचे इतकंच माहिती आहे, चांगल्या पद्धतीने पैसे त्यांना कमवता येत नाहीत आणि त्याचाच परिणाम ही लोकं आज आपल्याकडे इथे आलेली आहेत. आपण इथे पोहोचलेलो आहेत, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ऐकून घेण्यासाठी. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते नेमकं सांगा.
पहिली गोष्ट, आमची बिल्डिंग आहे ना रिडेव्हलपला, म्हणजे आम्हाला महानगरपालिकेने C1ची नोटीस दिली होती की बिल्डिंग तुम्ही खाली करा, अति धोकादायक आहे म्हणून. म्हणून आम्ही बिल्डिंग खाली केली आणि ती बिल्डिंग आम्ही रिडेव्हलपला विकास पाटील यांना दिली. त्यांनी आम्हाला आमची 4 मागणी होती, त्या हिशोबाने त्यात ओनरशिपचे पैसे पण होते, त्याच्यात मालक आणि बिल्डर रेडी झाले, त्या हिशोबाने आम्ही रिडेव्हलपला बिल्डिंग दिली. पण त्याच्यानंतर आम्ही 1-1 लाख रुपये दिले बिल्डरला आणि ओनरशिपचे ॲग्रीमेंट त्यांनी आम्हाला दिले, पण त्याच्यानंतर त्यांनी कामच चालू केलं नाही. आम्ही वारंवार जाऊन आलो पण तो आम्हाला काही उत्तर देत नाही किंवा भेटतही नाही. आणि आता त्यांनी सरळ सांगितलं की माझ्याकडे त्याकडे पैसेच नाही आहेत की तो काम करू शकतो, असं झालेलं आहे. पण आता ह्याच्यामध्ये आम्ही अटकलो ना. आणि आता काय झालंय की आम्ही आता त्यामुळे दुसरा बिल्डर बघितलं, मुकेश चौधरी यांच्याशी आम्ही बोलणं चालणं केलं. तेव्हा आम्ही मालकाला त्यांनी बोलावून घेतलं. तेव्हा मालकाने सांगितलं की मला ओनरशिपचे आता 5 लाख रुपये हवे आहेत आणि कन्स्ट्रक्शन कॉस्ट म्हणून वेगळी 4, 4.25, 4.5 अशी रक्कम वेगळी पाहिजे आहे, प्लस मला 7 रूम त्याच्यामध्ये वेगळे पाहिजे आहेत आणि त्याचा काय बंगलो करून द्यायचा तो विषय आहे. हे सगळं होत असेल तरच मी ही बिल्डिंग रिडेव्हलपला देणार, नाही तर देणार नाही. पण त्याच्यामध्ये आज 7 महिने झाले, आज आम्ही बाहेर आहोत. आम्हाला स्वतःला करावी लागतात. बिल्डरने आम्हाला भाडंही दिलं नाही, देणार त्यांनी बिल्डिंग तर केलीच नाही आणि भाडंही नाही दिलं. आज 7 महिने आम्ही सगळेजण बाहेर आहोत. आम्हाला भाडं भरणं आता ना सगळ्यांच्याच नाकीस नऊ आलेलं आहे, पण आम्हाला कोणी सहकार्य करत नाही. ह्या गोष्टी आम्ही बहुतेक ठिकाणी घेऊन गेलो, पण तिकडंही आम्हाला कुठलंही सहकार्य मिळालेलं नाही आहे. आता आम्ही आमचे स्वतः आम्ही इथे हयात होती, आमचे रूम हयात होते म्हणून महानगरपालिकेला रिक्वेस्ट करून दाखले काढून घेतलेले आहेत. ते प्रत्येकाच्या नावाने आहेत की इथे ही रूम हयात होती, ही बिल्डिंग हयात होती, त्याच्यात त्यांचे रूम होते, आमचे रूम होते, हा आम्ही दाखला काढून घेतलेला आहे. प्लस आमच्याकडे बिल्डरने दिलेले ओनरशिपचे ॲग्रीमेंटसुद्धा आहेत आमच्याकडे. पण आता आम्हाला कुठूनही न्याय मिळत नाही आहे ना आमचे मालक आम्हाला सपोर्ट करतायत.
पोलिसांकडे गेलात?
आम्ही पोलिसांकडे गेलेलो, पण त्यांनी काय सांगितलं की तुम्ही इकडे तक्रार नोंदवू शकत नाही, तुम्ही इथे ते चंदन सारला तिकडे जाऊन तक्रार नोंदवा, त्याच्यानंतर आमच्याकडे येईल, पण त्याच्या सिव्हिल मॅटर असल्यामुळे तुम्ही ते कोर्टात जा, कोर्टात जाऊन तुम्ही तिकडनं केस हे करू शकता आणि त्याच्याच ते आणू शकता किंवा तिकडनं. पण आता त्याच्यात ते प्रोसेस आम्ही करायला गेलो तर त्याला अजून आम्हाला किती काळ जाईल हे तर आम्हाला माहिती नाही. पण ह्याच्यातून आम्हाला काहीतरी निर्णय हवा की नको? टॅक्स वगैरे
आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की वसई विरारमध्ये एक आणखी एक मिनिट, वसई विरारमध्ये आणखी एक मोठा स्कॅम चालतो, तो म्हणजे एखादी बिल्डिंग जेव्हा धोकादायक दिसायला लागते तेव्हा एखादा बिल्डर तिकडे पार्टनरशिप करून, प्लॅनिंग करून महानगरपालिकेकडून ती तोडून घेण्यासाठी सततची नोटीस पाठवतो आणि नागरिकांना जबरदस्ती ते खाली करायला लागतो.
आणि आमचं
नागरिक आपला जीव वाचवण्यासाठी बिल्डिंग खाली करतात आणि बळजबरीने हे बिल्डर तिकडे जाऊन आपली मनमानी कारभार सुरू करतात. असा सेम सिस्टम इकडे देखील घडलेला आहे. आई पगडी सिस्टमची जी काही चाळ होती, जागा होती, ती धोकादायक असेलही, परंतु बिल्डरनी त्याआधी कोणतेही व्यवस्थित नागरिकांनी त्या विश्वासावर, महानगरपालिका जी भ्रष्टाचाराने आधीच भरलेली आहे त्याच्या विश्वासावर या लोकांनी ते घर सोडली आणि आज त्यांना पस्तावा होत आहे. आपण जाणून घेऊया पुढचं प्रोसिजर आता या न्यायासाठी हे लोक काय करणार आहेत.
आता काय झालंय, आमची जी जागा होती त्याच्यावर आता मालकांनी बोरिंग बांधली आहे आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्या टँकरनी पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. पण बिल्डिंगचं अजून ते आमच्याशी कुठल्याही प्रकारे बोलणी करत नाही आहे की कसं करायचं, काय करायचं. फक्त ते 5 लाख रुपये ओनरशिपचे धरून बसलेले आहेत आणि आम्हाला प्रत्येकाला ते परवडण्यासारखं नाही आहे. आम्ही ते आणि ना पहिली गोष्ट, आमची बिल्डिंग C2मध्ये आहे, त्याचा स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट आमच्याकडे आहे. आम्ही स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट करून घेतला, त्याच्यामध्ये आमची बिल्डिंग C2ला आहे हे दर्शवण्यात आलं. आम्ही तो C2चा आहे, आम्ही महानगरपालिकेत पण सांगितला मुद्दा की आमची बिल्डिंग C2ला आहे, C1ला नाही आहे. तरी पण काय आम्हाला कुठूनही सहकार्य झालं नाही. मग शेवटी आम्हाला ती बिल्डिंग खाली करावी लागली. आमची लाईट काढण्यात आली. आमची बिल्डिंग जेव्हा खाली करायला सांगितली, प्रेशराईज करण्यात आलं, लाईट काढून देण्यात आली. मग ते आमच्या इकडचे आहेत जे कानकाटे आहेत, त्यांनी आम्हाला ती लाईट आणून दिली, म्हणून आम्ही आज तिथे राहिलो. नाही तर आम्हाला घराच्या बाहेर आमच्याकडे लाईट नाही, पाणी नाही, काही नाही, काहीच नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही बाहेर पडलो आणि त्यांनी मग आम्हाला लाईट आणून दिली, म्हणून आम्ही आज तिथे 1-2 महिने तरी राहू शकलो.
आता नागरिकांची हालत काय आहे?
नागरिकांची हालत अशी आहे की कोणी भाडं भरू शकत नाही. तर आज एवढी जण आजारी पडले त्या टेन्शनमुळे की त्यांची परिस्थिती आज अशी आहे की ते काहीच करू शकत नाही आहे.
अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत त्याच्यामध्ये.
आम्ही आणि ज्येष्ठ आता हे यांचं वय आहे का त्या आज ना आज हे
आता हे बघा, ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्याकडे पण नाही,
मी इथे एकटीच आहे, माझ्या पुढे
ह्यांचं वय आहे 85. हां,
त्यांना
मागे कोण मिळत.
त्यांना बोलता सुद्धा येत नाही, पण त्यांना घर हवं आहे.
बोलता सुद्धा येत नाही.
अजून एक आहे असे, ते बिचारे आजारी पडले रूमचं टेन्शन घेऊन की कधी बिल्डिंग बनेल, पण ते सुद्धा त्यांचं पण म्हणणं की लवकरात लवकर आपली बिल्डिंग झाली पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, पण इथे काहीही कोणी काही उत्तर देत नाही आहे.
एकटीच राहते. मला तर मुली माझ्या लग्न करून गेल्या, मी एकटी राहते इथे. आता ते पैसे भरायचे म्हणजे मला किती त्रास आहे, कुठून पैसे गोळा करणार?
आणि ह्यांची ती मागणी आहे.
घरात कमवणारं कोण नाही.
कमवणारं कोण नाही. आणि आता सिनियर सिटीजन असल्यामुळे कुठे जाणार कमवायला, हा प्रश्न आहे.
काय सांगाल आता? आता पुढचं पाऊल काय केलंय? पुढे पत्रव्यवहार केलेला आहे?
ACBला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तर आता लवकर लवकर काय कार्यवाही करतायत ते पाहू आपण.
या प्रकरणामध्ये आम्हाला मालकाकडून ज्या जागा ज्याची आहे त्या मालकाकडून काहीही सहकार्य मिळालेलं नाही आहे. जे काही डॉक्युमेंटेशन, पत्रव्यवहार जे काही करायचे आहेत, जे काही ॲग्रीमेंट कॉपीज करायचे आहेत, त्या फक्त आम्ही केलेले आहेत. त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळालं नाही आहे.
काय नाव त्यांचं?
विलास लक्ष्मण चौधरी यांच्याकडून आम्हाला काहीच सहकार्य मिळालेलं नाही आहे. आजपर्यंत जेवढे पण आम्ही करारनामे केले त्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे दाखवलं नाही की आम्ही पण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहोत. जर काही जे बिल्डरकडून आम्हाला जी फसवणूक झाली, बिल्डर नंतर नाही झालं, त्याच्यातही बिल्डरनेही आम्हाला त्याच्यातही त्या लोकांनी हातवरती केले. त्यांनी असं नाही सांगितलं की ठीक आहे आपण एकत्रपणे बसून काहीतरी ह्याच्यावरती तोडगा करूया, असं काहीच नाही आम्हाला करण्यात आलं. हे जे काही करतोय ते आम्ही इकडचे रहिवासी करतोय. मालकाने ह्या बाबतीत कोणत्याही प्रकारचे
बिल्डरची किंवा मला मालकाची लोक पण इथे पाहणी करत असतात सतत.
हो, आणि हे सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या रहिवाशांकडे तेवढा तेवढा वेळ नाही. प्रत्येकजण येऊन दरवेळेला मीटिंग घेतो आम्ही ह्याच्यावरती पुढे काहीतरी करू ह्याच्यावर आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आणि ह्याच्यासाठी कसं आहे की आपण एक आता ही जागा ज्याची आहे त्या जागा मालकालाच काही करायचं नाहीये, त्यांना स्वतःलाच काही करायचं नाहीये की बाबा एवढी माणसं आता रस्त्यावर आले तर आपण जागा मालक म्हणून आपण काहीतरी करूया, असं त्यांचं म्हणणं नाहीच आहे. त्यांनी असं काहीच केलेलं नाही आहे. आज तुम्ही बोरिंग मारली इकडे, आम्ही जागेचा मालक आहोत, आम्ही इकडे रूम आहे आमची, आमच्याकडे ओनरशिपचे डॉक्युमेंट्स आहेत. आता आमच्याकडे रूम असताना तुम्ही जेव्हा इथे बोरिंग मारले, तुम्ही आम्हाला एकदाही विचारलं नाही की हे बोरिंग बांधल्यावरती तुमचं काय म्हणणं आहे, एकदाही कोणी विचारलं नाही आम्हाला. सो तुम्हाला म्हणजे आम्हाला ना आम्ही पोलीस केस करायला गेलो, आम्हाला तिथेही आम्हाला सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ आमचा जातोय, आमचा पैसा जातोय, आम्हाला मालकाकडून सहकार्य काहीच मिळत नाहीये.
पैसा जातोय.
इकडचे जे लोकल जे अधिकारी आहेत ती लोक फक्त आम्हाला फक्त पुढे ढकलतात, पण शेवटी तात्पर्य आम्हाला काहीच मिळत नाही. आता आमचे वडील आहेत, एवढे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत इथे, सगळ्यांना अनेकांना त्रास आहेत सगळ्याचे. या सगळ्या गोष्टींचा त्रास असून सुद्धा आम्ही सगळ्या पाठपुरावा फक्त आम्हीच करतोय.
ठीक आहे.
आजपर्यंत या बिल्डिंगसाठी जो काही खर्च लागला किंवा काही झाला, आजपर्यंत आमच्या मालकाने एकही रुपया खर्च केलेला नाही. आजपर्यंत जो टॅक्स आहे, पगडी 25 आहे, 7 जण ओनर होतो, पण आता आम्ही सगळे ओनर झालेलो आहोत. पण त्याच्यामध्येही जो टॅक्स होता तो आजपर्यंत 32 वर्ष झाली लोक भरतायत. त्याच्यानंतर बिल्डिंगसाठी जो जो काही खर्च लागतो तो फक्त आम्हीच केलेला आहे. मालकाने एकही रुपया याच्यासाठी खर्च केलेला नाही आहे.
मालक इथेच आहेत?
मालक इथेच राहतात, इथेच त्यांचा बंगलो इथे आणि त्या बंगल्याला जोडूनच बिल्डिंग होती आमची. हां, तर मग ते टॅक्स पण जो आहे तो आम्हीच भरतो, भाडे पण आम्हीच देतो. हां, जाता येताना काय होतं, आम्हाला भेटले की मग काय पाय घासून आलात का, पैसे भेटले का, आम्हाला टोमणे मारले जातात, बोललं जातं, पण त्या बिल्डिंगच्या विषयी काहीच बोललं जात नाही. हां, असं टोमणे मारण्यापेक्षा तुम्ही बिल्डिंगविषयी बोला ना.
ज्या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहिलं की बिल्डर हे घर द्यायचं सोडून बाकी सगळं करतोय. या ठिकाणी बोरिंग काढली जाते, या ठिकाणी जे आहेत ते मोठमोठ्या हाऊस ठेवले जात आहेत की मला इतकी जागा पाहिजे, इतकी फ्लॅट पाहिजे. इतर बिल्डर याच्यामध्ये येऊन फायदा उचलण्याचा प्रयत्न करतायत, परंतु जेव्हा माणसाला कुठे आसरा मिळत नाही, माणसाला जे पर्याय मिळतात ते तो पकडायचा प्रयत्न करतो. या नागरिकांनी पण इतर कोणत्या बिल्डरांकडे गेले, पण त्यांची लालच ही संपत नाही आहे आणि त्या संपूर्ण गोष्टीमध्ये आज पिसला जातोय तो सामान्य नागरिक. आपण आज यांच्याशी बोललो, यांनी ACPला लेटर दिलेला आहे. पाहण्यासारखं असेल, प्रशासन यांच्या पाठीशी उभं राहते, प्रशासन यांना आता सपोर्ट करते की पुन्हा एकदा बिल्डरांच्या हाताला हात धरून प्रशासन पण पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या मार्गावर चालते. धन्यवाद.